सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग, जीवनाला नवी दिशा देणारा कलिंग. प्रियदर्शी सम्राट अशोक यांच्या राजकीय जीवनातील सर्वात महत्त्वपूर्ण घटना म्हणजे कलिंग युद्ध होय. भारत तसेच मौर्य साम्राज्याच्या इतिहासातील कलिंग युद्ध हा असा एक प्रसंग आहे ज्याने सम्राट अशोकाचे जीवनच पूर्णतः बदलवून टाकले. सम्राट अशोक हे कलिंग युद्ध जिंकूनही शेवटी हरले. जगाच्या इतिहासात असे एकही उदाहरण शोधूनही सापडणार नाही की एखाद्या राजाने कलिंगासारखे आक्रमक युद्ध जिंकले आणि स्वतःची हारही स्वीकार केली. आपल्या राज्याचा साम्राज्य विस्तार करण्याचा करण्याच्या तीव्रतेने सम्राट अशोकाने कलिंगावर आक्रमण केले. स्मरण असो की कलिंग हे एक स्वतंत्र राष्ट्र होते. कलिंगवर उडीसा उत्कल अधिपतीचे शासन होते. आपली विशाल आणि सशस्त्र सेना घेऊन सम्राट अशोकाने कलिंगावर आक्रम आक्रमण केले. या युद्धात अपरिमित अशी हानी झाली. जवळपास जवळपास एक लाखाहून अधिक सैनिक निर्ममतापूर्वक मारील मारले गेले. दीड लाखाहून अधिक लोक तिथून जखमी झाले. जखमी झालेल्या सैनिकांच्या आर्त किंकाळ्या, मृत सैनिकांच्या शेवटच्या प्रदीर्घ हाका, प्रदीर्घ विलाप, रणभूमीवर जिकडे तिकडे चोहीकडे इतस्तता विखुरलेल्या मृत तसेच घायाळ झालेल्या जिवंत देहांचा पडलेला सडा, त्यांच्या आर्त किंकाळ्या, त्यांचे विव्हळणे, तडफडणे, झालेला निर्मम नरसंहार, रक्ताचे वाहणारे पाट, रक्ताने न्हावून निघाले रणभूमी पाहून कठोर हृदयाचा माणूस शेवटी द्रवला. पाषाण पाषाणाला शेवटी पाझर फुटले. जिंकूनही त्याला आपण पराजित झाल्याची अनुभूती झाली. ते हृदय द्रावक चित्र पाहून तो शेवटी शांतिवृक्षाच्या पसरलेल्या विस्तीर्ण सावलीखाली शरण गेला, बुद्धाला शरण गेला आणि सम्राट अशोकाने भिक्षू उपगुप्त यांच्या उपयुक्त मार्गदर्शनाखाली बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. त्या क्षणापासूनच भारतात बौद्ध धम्माची भरभराट व्हायला प्रारंभ झाला. आपल्या प्रजेला या धर्माचे प्रशिक्षण देण्यासाठी पुरुषासा पुरुषासाठी धर्म महामात्र आणि महिलांसाठी धर्म महामात्रा यांची मोठ्या प्रमाणावर नियुक्ती केली होती. कलिंग युद्धाची विभीषिका विव्हळणाऱ्या सैनिकांच्या आर्त किंकाळल्या, त्यांचे प्रदीर्घ विलाप, मूक आक्रंदन यांनी सम्राट अशोकाच्या भावना, संवेदना एवढ्या आहत झाल्या की शेवटी त्याला आपले शस्त्र खाली ठेवावे लागले, शरणागती पत्करावी लागली. बौद्ध धर्माच्या विकासासाठी सम्राट अशोकाने कलिंग देशाचे तीन भागात विभाजन केले: कलिंग, मध्यकलिंग आणि महाकलिंग. प्लीट या इतिहासा इतिहासकारानुसार कलिंग देशाला त्रिकलिंग असे सुद्धा म्हटले म्हटले गेले. कलिंग युद्ध हे प्रियदर्शी सम्राट अशोकाच्या जीवनातील असा एक त्रासद, मर्मांतक करणारा प्रसंग होता, ज्याने त्यांच्या मनात युद्धाच्या विभीषिकेविषयी भाव उत्पन्न केले. कलिंग गणराज्य हे बंगालचे खाडीजवळील तटवर्ती ठिकाण महानदी आणि गोदावरी नदीच्या मध्यभागी पसरलेले होते.
कलिंग देश प्रथमतः मगध साम्राज्याचा एक अभिन्न भाग होता. कालांतराने तो नंद वंशाच्या साम्राज्यात विलीन करण्यात आला. कलिंग युद्धातील पाशवी नरसंहार, सैनिक तसेच सामान्य कलिंगवासियांची झालेली बर्बरता, निर्मम रक्तसंहार, संवेदनाविहीन पाषाणधर्मी विनाश लीला पाहून सम्राट अशोक मर्मांतक झाले. रणांगणात इतस्ततः पसरलेला शवांचा अंबार, वेदनेने विव्हळत असलेल्या जखमी सैनिकांच्या आर्तकिंकाळ्या, करुण नाद, मृत शरीरांना कवटाळून मोठ्याने आक्रांत करणारे त्यांचे आप्त, मुले आणि स्त्रिया आणि कुटुंब, संपूर्ण कलिंग भूमी सैनिकांच्या शवानी आर्तचित्कार, हाहाकार आणि करुण आर्तनाद पाहून सम्राट अशोक प्रथमतः भयभीत झाले होते. महापाषाणाला पाझर फुटले. परंतु शतकानुशतके शूद्राती शूद्रांचे निर्मम शोषण करणाऱ्या, त्यांच्यावर पाशवी अमानुषपणे अन्याय अत्याचार करणाऱ्या त्या ब्राह्मणी मानसिकतेच्या दगड धोंड्यांना केव्हा पाझर पाझर फुटणार होते. कलिंग युद्धानंतर सम्राट अशोक हे घोर युद्धविरोधी, प्रखर शांतिप्रिय आणि वीतरागी बनले होते. पाटलीपुत्र येथील निग्रोध या बालकाने बालपणापासूनच बौद्ध धर्माची प्रव्रज्या ग्रहण केली होती. स्थवीर महावरुण यांच्याकडून ते श्रमण झाले होते. कलिंग युद्धानंतर अचानक ते एक दिवस पाटलीपुत्राची परिक्रमा करण्यासाठी आले आणि सम्राट अशोक यांच्या राज महालासमोर उभे राहून बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामीचा उद्घोष त्यांना अत्यंत शांतपणे शिस्तबद्ध पद्धतीने करताना सम्राट अशोकांनी त्यांना बघितले आणि त्याच्या त्याच्याशी विस्तृत चर्चा केली. भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माविषयी ऐकून सम्राट अशोक अधिक प्रभावित झाले. बौद्ध धर्माविषयी सम्राट अशोकाच्या मनात श्रद्धा जागृत झाली. त्यांनी तथागताचा धर्म स्वीकार करण्याचा दृढ संकल्प केला आणि बोधगया गया येथे जाऊन भिक्षू गुप्त उपगुप्त यांच्या हस्ते प्रवज्जा घेतली. तथागताच्या धर्माची दीक्षा घेतल्यानंतर सम्राट अशोकांनी भिक्षू उपगुप्ताकडे प्रसिद्ध व ऐतिहासिक अशा बौद्ध स्थळांच्या यात्रेची इच्छा बोलून दाखवली. त्या त्याप्रमाणे भिक्षू उपगुप्त त्यांना प्रथम बोधगया येथे घेऊन गेले. त्यानंतर भगवान बुद्ध जेथे जन्माला आले ते लुंबिनी, कपिलवस्तू, सारनाथ, श्रावस्ती, कुशीनगर इत्यादी संपूर्ण बुद्धिस्ट सर्किटची यात्रा केली. उपगुप्त यांच्या उपदेशानुसार सम्राट अशोकाने जेथे जेथे भगवान बुद्धांचे चरण स्पर्श झाले त्या त्या ठिकाणी म्हणजे जवळजवळ चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहार बनवले. शेकडो ठिकाणी बुद्धांच्या मूर्ती उभ्या केल्या. धम्मसंघानं संपत्ती दान केली आणि आपल्या प्रजेच्या सुखासाठी लोककल्याणकारी योजना कार्यान्वित केल्या. प्रजेच्या सुखदुःखाकडे सम्राट अशोकाने विशेष लक्ष देणे आरंभ केले. सम्राट एक कुशल, संवेदनशील प्रजाचिंतक म्हणून ओळखल्या जाऊ लागले. लोकहित आणि लोककल्याणकारी कार्य ते प्रजेसाठी करू लागले. यामुळे बौद्ध धर्म संपूर्ण जम्बूद्वीपात एखाद्या तुफानासारखा पसरला आणि अल्पावधीतच भारतात बौद्ध धर्माची भरभराट झाली. तर मित्रांनो, आज इथेच थांबूया, पाहूया पुढचा भाग.